नालासोपारा हा हितेंद्र ठाकूर यांचा बालेकिल्ला आहे आणि तो त्यांनी वारंवार सिद्धही केलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जर आपण बघितलं असेल तर तिथे प्रदीप शर्मांना उतरवलं होतं शिवसेनेने. हा मतदारसंघ घ्यायचाच अशी जिद्द केली होती, मात्र हितेंद्र ठाकूर यांनी नालासोपारा पडू दिलेला नाही. नालासोपारा मतदारसंघ त्यांनी जिंकला. सतीश ठाकूर हे भारी भक्कम मतांनी लीड घेऊन तिथे जिंकून आले. लोकसभेमधली मात्र परिस्थिती खूप वेगळी आहे. इथे भाजप पुढे जाताना दिसते. दुसऱ्या क्रमांकावर इथे बहुजन विकास आघाडी राहील असा मशालचा अंदाज आहे आणि तिसऱ्या क्रमांकावर भारती कांबळी राहतील आणि सगळ्यात मोठा धक्का हा भारती कांबळींना इथे बसेल. हे जे सगळं विश्लेषण जे आहे ना, हा आमचा सगळा जो सर्वे आहे ना, तो तुम्ही MASHAL न्यूज नेटवर्क या चॅनलवर अवश्य ऐका. मी तिथे सविस्तर मांडणी केली आहे.